स्वातंत्र्यानंतर ब्रिटिशांनी भारताला दोन भागांमध्ये डिवाइड केले आणि ते आपल्या घरी निघून गेले. परंतु अनेक तुकड्यांमध्ये विखुरलेल्या भारताला अजून एक काम करणे गरजेचे होते. जुनागड, पॉंडिचेरी, हैदराबाद, गोवा आणि काश्मीरला भारतामध्ये समावेश करण्यासाठी सरदार वल्लभभाई पटेल यांनी आपले प्राणपणाला लावले. भारत आणि पाकिस्तान वेगळे झाल्यानंतर the princely स्टेटला दोघांपैकी कोणत्या तरी एका देशाला निवडण्याचा किंवा स्वतंत्र राहण्याचा प्रस्ताव सोपवला गेला, ज्या कारणामुळे हैदराबाद स्वतःला स्वतंत्र राहण्यासाठी शक्य तितके प्रयत्न करत होता. त्यावेळी हैदराबादमध्ये नवाब मीर उस्मान अली खान होते. ते पाकिस्तानच्या मदतीने भारतावर हमला करण्याचे प्लॅन बनवत होते. हेच नाही तर हैदराबाद जर भारताचा भाग बनला नसता तर भारताच्या साऊथमधून अजून एक पाकिस्तानने जन्म घेतला असता आणि या कारणामुळे सरदार वल्लभभाई पटेल यांनी हैदराबादला the cancer in the belly of इंडियाच्या नावाने बोलवले होते. हैदराबादला इंडिपेंडंट म्हणजे स्वतंत्र ठेवणे जॉग्राफिकली पॉसिबल नव्हते. या कारणामुळे पंडित जवाहरलाल नेहरू यांच्या नॉन व्हायलन्स आयडियाला बाजूला ठेवून सरदार वल्लभभाई पटेल यांनी ऑपरेशन पोलो लॉन्च केले आणि फक्त 5 दिवसांमध्ये इंडियन आर्मीच्या मदतीने हैदराबादला भारतामध्ये जोडून घेतले.